ह्या बोकड विकता ना?
कोण सांगे तुम्हाला?
चिची घाल नाश्ता करा गेलो तर समजलं होतं का बोकड विकून राहिले म्हणून तुम्ही.
एकाच आहेच, एकाच आहे म्हणूनच तर तिकडे सांगितलं होतं मी सरायले का आपला बोकड विकतो, बोकड विकतो, बोकड विकतो म्हणून. ते पुरते तुम्हाला कितीच घेता?
कितीत घेता? अरे तुम्ही किंमत सांग ना, तुम्हाला किती इकायचं आहे तर पाहतो मग सांगतो मला पुरण तर घेतो नाही तर राहिलं.
हा बरोबर आहे, तुम्ही तुमची किंमत सांगा. तुम्ही जर आम्हाला पटलं तुमची किंमत तर ठीक, नाही तर पाहू आम्ही, मग सांगतो आम्ही.
तुम्ही घेऊन राहाल ना? हा मला विचारता? 1,60,000 रुपये.
1,60,000? बोकुड का बैल आहे?
मग मी जास्त म्हटलं तुम्हाला किती पुरते पहिले सांगा, मग मी पाहतो आम्हाला द्यायचा नाही द्यायचा. अरे तो बकूड नाही होय, ते बकरी आहे तुमच्या बाची, इकडे आहे बकूड मायापाशी. आणि मग आजचं काय मालिक म्हणून तसं मालिक तिथं बसले ते सांगा किंमत, मला विचारून राहिले मी कोण इच्छा.
तू कोणीच नाही इच्छा, मग काय टर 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 करून राहिला बे मंदा मंदात मंदात. हा बोला हिंमत बोले. हा घेतो, तुला काय वाटून राहिलं?
कोण हो संपत भाऊ, काय झालं? हा
अरे हा तुमचा माणूस झेलपे तोंड्याचा ह्याच म्हणते एवढी किंमत आहे आणि तेवढी किंमत आहे आणि अशी किंमत आहे, अधिक म्हणते मला माहीत नाही म्हणते किती किंमत आहे तर. म्हणून म्हटलं तुमच्याच संग बोलून घेतो डायरेक्ट. बोकड घ्यायचा आहे म्हणून चाललं इथं, नाही तर कायले आलो असतो एवढ्या दूर फसत फसत.
अरे आमच्या कुटुंबात प्रथा आहे, दरवर्षी म्हणजे कसं देवावर बोकड सोडते, एक महिना पहिले सोडते, श्रावणच्या पहिले, आणि श्रावण झाल्यावर तो पोह्याच्या टायमात कळच्या दिवशी कटई करते आणि पुरं पूजा मुजा करून सरेले आमचे जेवण देते 50-100 लोकायले. त्यासाठी पाहिजे होता बोकूड. आणि बोकूड अजून पाहिजे गावठी नाही पाहिजे, बोकूड पाहिजे रानात चरणारा. मग रानात चरणारा बोकूड पाहिजे तर मग वावरात राहणाराच पाहिजे ना, म्हणून तुमच्या खोपडीवर आलतो.
मालक मालक यावर जण आहे बोकड, त्याच्यानं किंमत चांगली ताणून ओढ जा. हा याला घेणंच आहे नाही तुम्ही मग सांगा ना कामापुरते जमणार नाही तुमची म्हणत तसं मला द्या 1000 रुपये आपले ठेवतो त्याच्यात, देतो जमून तुमचा जुगाड.
ठीक आहे रामभाऊ, पाय तू काय तर आपल्याला नेट 10 आले पाहिजे हातात, आणि त्याच्या वरचं जर आले तर 1000 रुपये कमिशन तुले. पाहतो मग काय ते, तू टेन्शन नको घेऊ, पाय जमवतोच लावतोच जुगाड.
ठीक आहे मालक, मग सांगून द्या काय ह्या पाहतो म्हणून रामा.
हो बबनराव, बोकड कोणाला घ्यायचा आहे? तुम्हाला घ्यायचा आहे का संपतरावला घ्यायचा आहे? बोकड तर मलाच घ्यायचा आहे. ठीक आहे, पहा मग काय आहे तर. रामभाऊ आहे, रामभाऊ जसं म्हणून तसं पाहिजे तोच पाहिजे काय आहे तर बोला त्याच्या संग.
इकडे रामा, या मग इकडे, सांग लवकर, टाईम नाही आम्हाला.
बापा, कोणतं काम आहे तर कोणते भारे बांधायला जावं लागून राहिलं तुम्हाला?
अरे, भारे बांधायला जावं लागत नाही, पण तरी कामं राहते ना दुसरे. हा, इकडले तिकडले कामं सोडून इकडे आलो. माझ्या तिकडे वावरात बाया आहे. हा, तिकडे माणसं गेले कलमा काढायला संत्र्याच्या, तिकडे मग लागवण चालू आहे, मग रिकामे जाय काय?
संपतराव तर कामी आहेच आहे, मी कामी आहे. 60 ड्राम फवारा होता, माणूस लावला तिथं, औषध नेऊन दिलं. इकडे बोकडासाठी अर्जंट आलो इथं. हा, संपतराव म्हणे चला तुम्हाला बोकूड दाखवतो, बोकूड दाखवतो. मला काय, मी काय हिम्मतरावचं वावर होय म्हणून? मला जर माहीत राहिलं तर हिम्मतरावचं वावर होय, मग काय आले मी इकडूनच सरक्यानं आलो नसतो आहे वावरातून पैदल. मला गावात जावं लागलं, तिकडे गावाची बाशी घेतली, गोष्टी झाल्या. संपतराव म्हणे चला बोकूड दाखवून या एका ठिकाणी म्हणे, जागाही दाखवली नाही. म्हटलं असं मी इकडून सरकार आलो नसतो. गावात गेलो, ते इले घेतलं आणि इकडे आलो. पहिले त्याला नाश्ता लागला हॉटेलात, आलू कोणा दाबला त्याने याव.
अरे 10 रुपयाचा आलूगुंडा पुऱ्या ठिकाणी ते सांगा, आलूगुंडा खाल्ला, आलूगुंडा खाल्ला. रस्त्याने चार पाच जणांना सांगितलं. असं राहते का एकाच आलूगुंडा चारला तर? कमी समजून का मग खावायला नाही येणार बुकुड कापान तेव्हा नाही येणार मी, हे समजून जा. निपटले एवढ्यावर.
हो संपतराव, एवढं यानं होते काय? तुम्ही तर अधिक रस्सा ओढा तर नया ओढा बोकुडाच्या. तुमचं मला मैदान कसं आहे, तुम्ही तर जाऊ द्या, फेका तो आपला विषय, तो नंतर पाहत बसू. आणि सांगा मग, सांगा रामभाऊ कसं आहे मग? हा, बोकडाची किंमत सांगा, चांगली पद्धतशीर सांगा न, आम्हाला घेणंच आहे, त्याच्या काही विषयच नाही. तुम्ही लवकर लवकर सांगा, आम्हाला जाणं आहे कुठं, काम आहे आम्हाला थोडंसं.
कसं आहे, तुम्हाला देवावर सोडायचं आहे म्हणते म्हणून. हा, तुम्ही आज याला खानपान घाला, नाही घाला, ते घाला, देवाच्या कामाचा आहे म्हणून, नाही तर आपण किंमत काही सोडत नाही. तुम्हाला तर माहीत आहे. 26,000 रुपये देऊन द्या, बोकड घेऊन जा. खाटी घालता काल, खाटी काल 30,000 रुपये सांगितले, तो 22-23 पर्यंत आला. पण त्याला म्हटलं नाही, 30च्या कमी रुपये नाही बोकड देत नाही. पण तुमचं देवाचं काम होतं, डायरेक्ट मी 4,000 डायरेक्ट कमीच करून टाकले. तर पहा तुम्ही काय त्याच्या यानं. आणि तुम्हाला पाहिजे म्हणता रान बोकड, ह्या जो बोकड आहे, बोकड तर सोडा, बोकुडाच्या माईने गाव पाहिलं नाही. इथंच आहे आणि इथंच जनले आणि इथंच आहे तेव्हा बच्चे. हा, हे पिलारे होऊन गेली येले, सातवं पिलारो हिचं, तरी गाव पाहिलं नाही तिनं. आणि येणं कुठून पाहिन? रानच बोकड आहे, ओरिजिनल रान बोकड आहे.
अबे पण रामायले का 26,000 रुपये किंमत होय काय? हा, का सोनं लागलाय त्याच्या याले?
घेवायचा सांगा, नाही तर खाटकाला देतो मी 28,000त, 2,000 मग वाढते. हा, तुम्हाला काय वाटून राहिलं? मजा करून राहिलो आम्ही का खोटं बोलून राहिलो? बोकड पाय ना, डोळ्यावर पाय ना, काय कलर आहे त्याच्या, काय कलर मग चष्मा लावल्यासारखा दिसते ना तो. हा, देवासाठी होय म्हणूनच होय 2,000 कमी केले म्या, नाही तर मी कमी करत पैसे.
नाही नाही राम्या, ही किंमत आहे का? थोडंसं कमी जास्त कर ना राजा. देवाच्या नावानं होय म्हणूनच तर इथं आलो मी घ्यायले, नाही तर इथं आलो असं बोकड घ्यायले 5-6 हजारात गावातून नाही घेतला असता एखादा. पण रान बोकड पाहिजे बुवा, हिम्मतरावच्या वावरात आहे असं समजल्यावर मी इथे आलो. मला माहीत आहे का तुम्ही खोटे बोलत नाही म्हणून, बरोबर किंमत ओढून धरत आहे नाही हे माहीत आहे आपल्याला. आपल्या जवळचा माणूस आहे तिथंच आलो ना, चांगल्या यानं बोकड घ्यायले. आणि आपल्याला गावरान गावरान पाहिजे नाही, रान बोकड पाहिजे. पण आपल्याला पुरा व्हेजिटेरियन बोकड पाहिजे. व्हेजिटेरियन बोकड इथंच भेटते, मला माहीत आहे ना.
फुल शाकाहारी बोकड आहे, पुरा व्हेजिटेरियन आहे. ह्या बोकडानं कधीच मांस खाल्लं नाही, अंडे खात नाही, काहीच खात नाही, बाकीसारखा आपला आहे नाही. हा.
हा बोकड भाकरी खाते, भाकरी दुधही पेल्यानं झालं तेव्हापासून. कारण की मला माहीत आहे ह्या देवावरच जाऊ शकते बा, कुठं ना कुठं आपल्या बदला ठिकाणी कार्यक्रम होते, कुठं कुठं देऊन देऊ बा. हा त्याच्यानं ठेवला होता म्या, मला माझ्या दिले पाहिजे शाकाहारीच बोकडं पाहिजे म्हणून. म्या काय केलं, जेव्हा जनला नाही जनल्याबरोबर मी दुधही पिऊ दिले नाही बोकड्याले, तसंच ठेवलं, भाकरीवर लावलं डायरेक्ट झाल्यापासून. कारण की दुधही पितो त्या बकरीपासून येतं मांसाहारी झालं ना ते, त्याच्यानं ते झालं नाही दिले. एवढा फुल शाकाहारी आहे तो 100%.
म्हणून तर रामराव, म्हणून तर हिम्मतरावच्या वावरात आलो आपण, म्हणून तर आपली इच्छाच बोकड पाहिजे. सांग ना बरोबर किंमत गेलं काय भला ओढतं राजा तू. 26,000 रुपये किंमत सांगून राहिला, हा कमी करत नाही म्हणतो.
हो ना रामराव भाऊ, हा असं राहते काय? देवादेवाचे बोल काय आहे तर थोडंसं कमी जास्तच कर.
ठीक आहे, 25,500 अक्कन देऊन देता, मोकळं करून टाका.
चलो बबनराव, काही थांबू नका इथं. 25,500 म्हणजे काय बोकड्याची किंमत आहे काय? हा सोनं लागला आहे त्या गळ्यात, काही हारमार घातला आहे एखादा. जा चला गावातून पोरं एखाद्या ठिकाणी भेटत नाही याच्या वावरात. हा त्या जगनभाऊच्या वावरात आहे. चला तुम्ही, काही लोड नका घेऊ तुम्ही. आहे मी आहे तो पण टेन्शन नाही घेऊ.
जा जा जा, खाटकाला बोलायला मग खाटी गेल्यावर मग तुम्हाला माहीत पडत कितीचा बोकड आहे तर.
हो चाललो, काय करू थांबून? हो संपतराव सांग ना मग किती पुरण आपल्याला.
बबनराव मला काय वाटते बोकड आपल्याला 5-7 हजारात पुरते, ते 10,000त पकडून घ्या. 10च्या वर तर रुपया इथं देणं पुरत नाही.
नाही राजू, ह्या अडूनच मारणार आपल्याला. मला माहिती गेले मैदान देवासाठी आहे म्हणून ते अडूनच मारते. तर 12मध्ये पाहतो फाईल सौदा फायनल होईन तर करून टाक. काय तो 1000 2000 इकडे तिकडे अर्जंट आहे आपल्याला आता.
ठीक आहे, लावा जोड, बोलतो मी काय आहे तर. सांग मग रामभाऊ, शेवटचा शब्द सांग काय आहे तर.
ठीक आहे, सांगा तुम्ही किती पूर तुम्हाला, बोला तुम्ही, मग मी सांगतो. देवाच्या कामासाठी होय तर लहान इकडे तिकडे वळत नाही मी, काय तर करून टाकू कमी जास्त करून.
हिम्मतराव विचारून घ्या बा एखादा शब्द.
अरे त्याचं काय आहे, मी असल्यासारखं लोड आहे काय, मी पाहतो बरोबर.
अरे बबनराव काही लोड घेऊ नका, रामभाऊ आहे, रामभाऊ जसं म्हणून तसं काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. देवागाचा एक शब्द बोलू काय, बोलून देईन तुम्ही इथून. तेच ते तेच ते आपल्या होत नाही.
अरे मी तर साऱ्या सकाळचं म्हणून राहिलो, बोला म्हणून सांगा काय आहे तर, तुमचं म्हणणं सांगा तेव्हा समजून ना.
11,500 रुपये देतो, 11,500 तर देणं होत असेल तर पहा, नाही तर राहिलं. अरे हिम्मतराव कोण नाचून राहिले तिकडे?
नाचून नाही राहिले, पाय दुखले असेल त्याच्यात उभे झाले ते. मालक बसान खाली, हे म्हणते नाचून कोण राहिले म्हणते.
ठीक आहे बा, रामभाऊ म्हणते तसं.
नाही हो बबनराव, 11,500 म्हणजे लयच कमी होते ना. 26,000 कुठं ना 11,500 कुठं, अर्धा अर्धीच्यापेक्षा कमी झालं ना ते. ह्या कोणता हिशोब राहते? हा हे 60% ना 100%पेक्षा कमी जास्त झालं असं राहत असते काय? ते परमानात बोला.
बोला संपतराव, तुम्ही संपतराव सांगा समजून सांगा, बबनराव समजून सांगा. हा 2-4 झाडाची किंमत आहे तुमच्या. काय पनीर इकल्याबरोबर पैसा तयार आहे तुमच्यापाशी. ते रोपे भई महागायचा आहे, मला माहीत आहे.
तुम्ही जे कानात बोलले असं एवढ्याला मागा आणि तेवढ्याला मागा म्हणून. बबनराव साधा माणूस आहे, संपतराव तुमचं काही घर नाही आहे.
नाही हो हिम्मतराव, आपण काय बोलतो याच्या मधात? आपण फक्त आणून दिले, त्याला जागा दाखवली. तुमचा बोकुड गपते, मला बरं वाटते आणि यायच्या इथं समजा देवाचा कार्यक्रम आहे, ते बरं वाटते, तेवढं कार्यक्रम होऊन जाईल बा आपल्या यानं.
कार्यक्रम कायचा, रस्सा ओढायला भेटते ना बोटी संग, तोच आनंद होईन द्यायचा.
ना तुम्हाला वाटन बा का कळ्याच्या दिवशी घरी मटण करायला लागत नाही, बबनराव जेवायला जावं लागते म्हणून बा संपतराव आला इथं, असं गिसं काही नाही आहे.
वाटायचं काय ते, तेच खरं आहे.
रामभाऊ, निपटो काय लवकर लवकर.
ठीक आहे बबनराव, तुमचे सोडा मला सोडा, 18,000त निपटून टाका.
हो संपतराव, मग कसं करता? त्या खाटकानं 28ले मागितला म्हणते. हा, 28पर्यंत पोचले होते. आपल्याला तरी 18मध्ये म्हणजे देवाचा कार्यक्रम आहे म्हणते म्हणून. हा, आपले वाचून राहिले आणि त्याला कमी कोपा कमी करून राहिले ते पैसे आपल्यासाठी. किती चांगले माणसं आहे. 18 म्हणते, घेऊन घेऊ, जाऊ द्या.
ओ बबनराव, त्या राम्याला मी वही ओळखतो ना. माया संख्या मायास पाचचा आहे ना तो, माझ्या घरापाशी घर आहे ना, मायास तो मांडीत खेळला. हा, मायास मांडीत मुतेला आणत तेव्हा, आता आपल्याला शिकून आला इथे. हा, 18,000चा बोकड तरी आहे का तू? 18,000 म्हणजे काय भई महाग झाला ना तो. तुम्ही 11.5मध्ये मातलं हेच तर लय झाले. मग तुम्हाला 7.5च म्हणून राहिलो तुम्ही तर. हा, किती महागात मागितला तुम्ही आणि 18 देऊन राहिले. खरंच खाटीक मागते का एवढा महागा? त्याला पुरलं तर पाहिजे का? ते 2000 रुपये किलो विकन काय मटण? का सोन्याचं आहे त्याच्यात मनी?
तुम्ही राजू संपतराव कोणी ऐकत, तो माणूस साधा माणूस आहे. हिम्मतराव जिकडे पहा. हा, 18,000चा असनच बोकूड म्हणून ते देऊन राहिले. 2-3 हजार त्याचा घाटाय असून त्याच्यात असं वाटते मला.
तुम्ही थांबा बरं बबनराव, बोलतो मी, मी पाहतो काय आहे तर. किती म्हटलं? 11.5 म्हटलं ना? 12.5 घेऊन घ्या, बोकड देऊन दे. पाय काय आहे तर.
मालिक 12.5 म्हणते. हा, आपण तर 10च म्हटलं होतं. हा, 2,500 वाढून राहिले, 1000 मग 1500 तुमचे, लवकर जुगाड. हा.
लव काय म्हणजे मी 11.5मध्येच म्हणत होतो लाव म्हणून. हा, वाढले ना अजून, घेणं निपटून आधी कोणी येईन तर बैकून जाईन. लाव जुगाड.
बबनराव, देवाचं काम आहे म्हणून. हा, ठीक आहे, 12.5 काय ना 18 काय सारखाच आहे आम्हाला. तुम्ही 2-3 हजार 5,000 कमी द्यान तर देव आम्हाला त्याच्यापेक्षा पाचपट देईन, 50,000 आम्हाला भेटन. तर ठीक आहे, 12.5 12.5 सौदा करून घ्या. काय तर हा इसार देऊन द्या.
अरे इसार कायले, अर्ध्या घंट्यात बोकून नेतो की नाही तर सांगत नेतो, पुरे पैसे देतो, थांबा 5 मिनिट. इसार मिसार धंदा नाही आहे, 5 मिनिट थांबून जा, इथंच पैसे देतो, पुरे निपटून टाकू. 12.5च पाहिजे ना? देतो ना 12.5, 12.5 देतो, रुपये ठेवता येत नाही. कारण की पूजेचा बोकड होतो, उधार चाराने जमत नाही, पुरे नगदी पैसे द्या लागते, मग बोकूड न्या लागते.
इकला का हो रामभाऊ? हा, दिला बोकुड? कितीला दिला? मी चालतो राजा सुरा घेऊन, इथंच म्हटलं बारीक करतो आणि गावात जाऊन विकून टाकतो. हा, तिथं नेणं तिथं लटकवणं हे करणं ते करणं, त्याच्यापेक्षा इथंच बारीक करून घेतो. तो सुरा आणला होता घरून.
दल्ला राजू, दल्ला काटिक भाऊ, आताच दल्ला आहे हा. बबन भाऊ दल्ला, संपत भाऊ, बबन भाऊ दोघांनी घेतला त्यानं बोकड, पूजेसाठी पाहिजे म्हणते.
कितीत घेतला हो? हा, किती घेतला बकूड बबन भाऊ?
किती ते घेऊ, तुम्हाला काय लागते? हा, तुम्ही काय विचारता त्याले? तुम्ही तर घेतला नाही ना, त्याला काही विचार नका. आमचा व्यवहार आहे, आम्ही पाहत बसन.
अरे, व्यवहार तुमचाच आहे, आम्ही काय म्हणून राहिलो बा, तुमचाच व्यवहार आहे, आमचा थोडी होतो व्यवहार. मग विचारून राहिलो त्याला कितीत घेतला बा.
अरे पण तुम्ही विचारताच कायले? आम्ही पाहत बसन आमचा व्यवहार. तुम्ही घेतला नाही ना, विषय खतम.
बबन भाऊ, बबन भाऊ, अ बबन भाऊ, काहीतरी गाफा आहे राजू, कारण की त्या खाटकाले या सांगूच नाही देऊन राहिला किंमत. काहीतरी दाल खराब आहे मला असं वाटून राहिलं. थांबा, चला बरं त्याच्या पाहिजे त्याला विचारू, मग पाहू काय आहे तो.
हा बबन भाऊ, काय तर पैशाचं बा द्या बरं, किती आहे तर देऊन द्या.
बबन भाऊ, पैसे काही देऊ नका सध्या त्याला, मला थोड्या वेळाने देतो म्हणा, थांब म्हणा.
हा रामभाऊ, थांब ना 5-10 मिनिट, देतो पैसे. पैसे येऊन राहिले गावातून होणारा सोबते आपला.
ठीक आहे, येतो मग मी तिकडल्या वावरातून पाणी लावून. थांबा तुम्ही, मग येतो 5 मिनिटात.
ओ घाटिक भाऊ, ओ घाटिक भाऊ, इकडे या बरं. काहून तुम्ही कितीत मागितला होता?
पहिले तुम्ही सांगा, कितीत घेतला तुम्ही?
अरे तो म्हणे त्यानं डायरेक्ट किंमत 26,000 सांगितली. हा, मग आम्ही 11.5 म्हटलं. तो म्हणे नाही म्हणे, खाटीक भाऊनं म्हणे 28ला मागून घेतला, 30,000 रुपये किंमत सांगितली म्हणे. तुमचं पूजेचं आहे म्हणून तुम्हाला स्वस्तात देऊन राहिलो म्हणे, 26च सांगितली म्हणे. असं करता करता काटकूट करून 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 आखरी 12.5मध्ये फिक्स केला.
माय भिन, 12.5, 12,500त बकूड घेतला तो. काय आहे त्याच्यात? मासा सहित तो 10 किलो आहे, पुरा छाटछूट केला त्याला किती पुन्हा 3-4 किलो, 4 किलो 12,500 म्हणजे पकडून घ्या तुम्ही. 3.5-4 हजार रुपये किलो मटण पडून आलं त्याचं तुम्हाला. तुम्ही कितीत मागितला होता? अरे मागितला कायले, 4,500त सौदा झाला होता, घेऊन जा म्हणे. मी नाही म्हटलं, मी 3.5वर अडलो होतो. आज मला भेटलाच असता 3.5मध्येच भेटला असता, नाही तर 4मध्ये. पैसे आणले होते मग 4,000 रुपये.
चिवत्या बनवलं राजू आपल्याला आज, चिवत्या बनवलं आपल्याला. अरे राम्याने चिवत्या बनवलं. 12,500 कुठं, 4,000 कुठं? राजू तो आम्हाला तर सांगितलं 30,000 रुपये किंमत सांगितली आणि 28मध्ये मागून घेतला होता म्हणे. हा, आता इच्छा घेणे पुरत रानबोकड्याच्या याच्यानं पुरं वाया चाललो गेलो मी तर. हा, ह्या हिंमत भाऊ बोलून नाही राहिला. मला वाटलं चांगला माणूस आहे, हा कोणता चांगला माणूस? ह्या त्याच्यापेक्षा बदबद निघून राहिला. हे पूर्ण नाही आपल्याला.
त्याला बंद करा हे. त्याला मी तुम्हाला मस्त बोकड घेऊन येतो तिकून. हा, 5-6 हजारात बोकड घेऊन देतो. चांगला चांगला पुरा रानबोकड आहे, पण म्या घेतला नाही. तुम्हाला पुरते ना 12.5 कुठं, 6,000 कुठं, याच्याचा डबल बोकड 6 हजारात घेऊन देतो तुम्हाला.
अरे हिम्मतराव, येतो मी, पैसे आणतो. सोबती काही येत नाही म्हणजे टाईम आणते, मी येतो घरून पैसे घेऊन. हा, पाहिजा मग काय आहे तर करतो मग घरून पण तुम्हाला.
खाटीक भाऊनं काहीतरी केलं, आपला सौदा बैकुला राजे ना. मस्त पैसा हॅट. ठीक आहे, पाहा लागन अजून आता त्या रामाला येऊ द्या लागन, काय तो काय होते तर. कोण हो, बबन भाऊ, पुरून नाही राहिला बोकुड. हा, अधिक काही कमी जास्त करावं लागतंय पूजेसाठी होय म्हणून. ठीक आहे, 1000 कमी देऊन 11.5 मध्येच घेऊन घ्या तुम्ही, 11.5 म्हणतो. नाही नाही नाही, आत्ता त्या माझ्या पोराचा फोन आलता, त्याला सापडला म्हणे एक बोकड तिकडे, त्यानं घेतला म्हणे त्याच्या आहे ना. नंतर 11.5 काय 12.5 काय, आपण तर तुम्हाला माहिती किंमत करत नाही. हा, देवासाठी काम आहे त्याच्या आहे ना. तिकडे घेतला म्हणते ना, डबल डबल पाहिजे नाही, त्याच्यानं सौदा कॅन्सल करून राहिलो. जा बा, तुमची इच्छा, जा मग. नाही तर केलं होतं आपण 11.5 12.5चे केले होते, 1000 अधिक कमी. ठीक आहे, खाटीक बोलू देऊन द्या लागन मग कमी जास्त करू.